आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. रक्षाबंधनाचा पवित्र सण आणि सामाजिक बांधिलकीचा संगम असा देखणा सोहळा नऱ्हेमध्ये पार पडलाय. कृष्णाई नगर येथील भूपेंद्र मोरे जनसंपर्क कार्यालयामध्ये हजारो महिला भगिनींनी सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांना राखी बांधत आपुलकीचा धागा बांधला आहे आणि भूपेंद्र भाऊ नगरसेवक होऊ दे अशी मनापासून इच्छा व्यक्त केली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी महिलांची प्रचंड गर्दी मोरे यांना राखी बांधण्यासाठी जमली होती. पावसाचे वातावरण असताना देखील भगिनींचा उत्साह मात्र कमी झाला नाही. महिलांसाठी विविध उपक्रम राबवणारे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव धावून जाणारे भूपेंद्र मोरे यांच्या कार्याची उपस्थित भगिनींनी मनापासून प्रशंसा केली आहे. मोरे यांनी वाहणारे ड्रेनेज असो, परिसरामधील कोणतेही प्रश्न असो, प्रत्येक विषयावरती ठामपणे आवाज उठवलाय. महिलांच्या सुरक्षिततेपासून ते सुविधा उपलब्ध करून देण्यापर्यंत त्यांनी काम केलं आहे आणि त्यांचा ठसा उमटवला आहे. रक्षाबंधनानिमित्त त्यांनी उपस्थित सर्व भगिनींना माहेरची साडी आहेर म्हणून दिली आहे. यावेळी बोलताना मोरे म्हणालेत की रक्षाबंधन हे निमित्त आहे, पण महिला भगिनींसाठी मी कायमस्वरूपी तत्पर राहिलोय आणि राहीन देखील. त्यांच्या कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी, नवे उपक्रम राबवण्यासाठी मी सदैव सज्ज आहे. या सोहळ्यासाठी सोनाली नायर, प्रियंका सिंग तसेच सविता डोके, कौशल्या खोडके, संगीता खोडके, सुवर्णा बिडकर तसेच नम्रता लाड आदींसह असंख्य महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवराज्य समूहाचे हरीश वैद्य, लतीफ शेख, प्रशिक दारुंडे तसेच सुनील पढेर यांनी परिश्रम घेतलेत. राखीचा धागा आणि विश्वासाचा बंध या दोन्हींचा सुगंध नऱ्हेवर दरवळत होता. अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.